आणि म्हणून म्हणायचंय बांधवांनो, बघा, फार सुंदर असा विषय आहे. माझ्या सर्व बांधवांनी, सर्व समाज बांधवांनी ऐकावा असा की राजा शिवबा राजा शिव कुलदीपक हा भीमवंशाचा मातृभूमीचा का राहणार. मग त्याच मार्गी चालू लागले प्रकाश आंबेडकर. कुलदीपक हा भीमवंशाचा, कुलदीपक हा भीमवंशाचा, मातृभूमीचा का राहणार. हा, प्लीज कार्यकर्त्यांची तुम्हाला एक विनंती आहे, नम्र विनंती आहे, मायमाउल्यांनो, बांधवांनो, कृपया खाली बसून घ्या, थोडासा गोंधळ होतो, प्लीज प्लीज खाली बसून घ्या. महिलांना महिलांना चान्स द्या, संधी द्या. बांधवांनो, कार्यक्रमाला थोडासा वेळ होता अशा गोष्टीमुळे, प्लीज बसून घ्या, विनंती आहे. मातृभूमीचा खरा नर, मग त्याच मार्गी चालू लागले प्रकाश आंबेडकर. ज्यांनी या ठिकाणी जीवाचं रान केलेलं आहे आपली वंचित बहुजन आघाडी, आणि खरोखर त्यांच्यावरून झालंच पाहिजे म्हणून मनापासून म्हणावंसं वाटलं. दादा, बाबा भीमाची घेऊन आण, बुद्ध धम्माची ठेवून जाण, बाबा भीमाची घेऊन आण, बुद्ध धम्माची ठेवून जाण. दादा जाऊ द्या, त्या गोष्टीकडे इग्नोर करा, लक्ष बघा. अरे झुकणार नाही, विकणार नाही, अरे झुकणार नाही, विकणार नाही, बोले गर्जून क्रांती वीर.
अरे झुकणार नाही, विकणार नाही. जरा लक्ष द्या दादा तुमचं पण, कि ये जातिवाद परिवर्तन के आगे कभी टिकेगा नहीं साला. ये अरे ये जातिवाद परिवर्तन के आगे कभी टिकेगा नहीं साला. ये परिवर्तन का कारवां कभी रुकेगा नहीं साला. अरे इलेक्शन आ गया, तुम नोट लेके भागो रे मनुवादियो, लेकिन ये सच्चा जय भीम वाला कभी किसी के सामने झुकेगा नहीं साला. बाबा भीमाची घेऊन आलं, बुद्ध धम्माची ठेवून जाण. अरे झुकणार नाही, विकणार नाही, बोले गरजून क्रांतीवीर. ए झुकणार नाही, विकणार नाही, अरे बोले गरजून क्रांतीवीर. मग त्याच मार्गी चालू लागले प्रकाश आंबे. शेवटी रक्त आहे बांधवानो, शेवटी रक्त आहे म्हणून म्हणायचंय आणि आपण साथ दिली पाहिजे. दादा आवाज आवाज असू द्या, लिमिटेशन्स I can understand, पण प्लीज थोडंसं व्हॉइस पाहिजेच. भीमकार्याची आहे जाण, स्वाभिमानानं जगतो हो जीन. तळमळ त्यांच्या नसा नसात, तळमळ त्यांच्या नसा नसात, असा महान बळवीर. हे तळमळ त्यांच्या नसा नसात आणि असं बघून खरंच दादांचं रक्त सळसळतंय. क्या बात आहे. अरे तळमळ त्यांच्या नसा नसात, असा महान तो बळवीर. मग अहो त्याच मार्गी चालू लागले प्रकाश आंबेडकर.
आणि खरंच प्रकाशजी आंबेडकरांची एक खासियत आहे बांधवांनो, स्वाभिमानी हा नेता नेक, बोले गर्जन छाती ठोक, मुकुंद बोले सुभाष बोले, मुकुंद बोले सुभाष बोले, नेता लाखात हा कण खर. कवी पण बोलतात, आपण पण बोलते, सगळेच बोलतात. काय अरे नेता लाखात हा कण खर, अहो त्याच मार्गी चालू लागले प्रकाश आंबेडकर. त्याच मार्गी अहो त्याच मार्गी प्रकाश आंबेडकर. चालू रिदम दादा, चालू रिदम, खास महिलांसाठी हे तर झालंच पाहिजे. उमर में बाली भोली बाली, उमर में बाली भोली बाली, सिल्क झोली हूँ. आवाज येतोय का? हा. उमर में बाली भोली बाली, सिल्क झोली हूँ. अरे भीमराज की हात की नाही, जरा हात जरा वरती येऊ द्या. हा, अशी कांग उडाली पाहिजे. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीमवादी. कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. अरे चीरती है दुश्मन का सीना, चीरती है दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. चीरती है दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ.
आज चीरती है दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. अरे भीमराज की, अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली.
ऐका, सुधाकर जाधव तसेच गायत्री गुबडे यांच्याकडून सातशे रुपयाचे बहुमान आले आहे. आभारी. सुधाकर गावडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं सप्रेम भेट आले आहे. आभारी आहे.
हॅलो हॅलो. अतिशय मंत्रमुग्ध आवाजाने आपल्याला मंत्रमुग्ध करणाऱ्या गायिका ताई रेश्माताई सोनवणे यांनी खरंच अतिशय उत्तम गीत येथे गायले आहे. तर मी आपणा सर्वांच्या प्रेक्षकांच्या वतीने रेश्माताईसाठी दोन ओळी लिहिल्या आहेत. त्यांनी मला असं वाटतंय रेश्माताई स्पेशल तुमच्यासाठी आमच्या पुसदवासियांकडून. रमाईची लेक झाले स्वाभिमानाने उभी राहिले, रमाईची लेक झाले स्वाभिमानाने उभी राहिले, आता मागे नाही हटणार, रिक्षातच का होईना पण आंबेडकर चळवळीत परिवर्तन घडून दाखवणार. तर रेशी रेश्माताईंना डेडिकेट होता ह्या दोन लाईन. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांचे खूप खूप आभार, आपण एवढ्या शांततेने संयमाने हा कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहात. आणि पुढील गाण्यासाठी मी त्यांना विनंती करते की त्यांनी पुढील गाणे गीत गावे.
हे माझंच गाणे दादा, बाबासाहेब पण आहे आणि जी फरमाईश होती म्हणजे ती तुमची पूर्ण होईल अशा चालीवरती घेऊन टाकते, वेळ फार कमी आहे म्हणून. दादा आवाज प्लीज, शेवटचं गाणं आहे, आवाज आवाज. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक जणाला मला सांगणं आहे की जे बाबांचा साहेबांसाठी बैमान होतात त्यांच्या नावावर.
सवलती घेऊन मोठे होतात, पण वेळ येते तेव्हा जय भीम म्हणावं अशी लाज वाटते, मागे पुढे बघतात आणि मग जय भीम करतात. म्हणून म्हणायचं आहे जय भीम जय भीम जय भीम बोला या लाजतोस काय, जय भीम जय भीम जय भीम बोला या लाजतोस काय, जय भीम जय भीम जय भीम बोला या लाजतोस काय. जे बैमान होता त्यांना म्हणायचं दादा, अरे तुझ्या रक्तात भिमराव नाही, तुझ्या रक्तात भिमराव नाही, तुझ्या रक्तात भिमराव नाही, तुझ्या रक्तात भिमराव नाही, सांग तू कुणाची औलाद आहे.
भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे? भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे? भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे?
कि नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है, कि नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है. कोई बोला गांधी जी का है तो कोई बोला नेहरू जी का है, कोई बोला कोई बोला गांधी जी का है तो कोई बोला नेहरू जी का है. अरे दोनों से जाकर पूछा अलग अलग, कि दोनों से, अरे दोनों से जाकर पूछा अलग अलग, तो दोनों ने ये हाथ जोड़कर कहा कि इस पर तो हक सिर्फ अंबेडकर जी का है, इस पर तो हक सिर्फ अंबेडकर जी का है. जय भीम जय भीम जय भीम बोला या लाजतोस काय, जय भीम जय भीम जय भीम बोला या लाजतोस काय. मग अरे मर्दा तुझ्या रक्तात भिमराव नाही, खास बैमानांसाठी, अरे तुझ्या रक्तात भिमराव नाही. तुमच्या असेल तर एकदा जोरदार बोला बघू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्या बात आहे. कारण ही भीमाची अवलाद आहे. पण जे नाही, जे लाजतात फ्लॅटमध्ये राहतात, मागे पुढे बघतात मग जय भीम करतात. कुणी मला बघतंय का? अरे तुझ्या रक्तात भिमराव नाही, तुझ्या रक्तात भिमराव नाही, सांग तू कुणाची अवलाद आहे.
भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे? भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे? भीमराव नाय तू कुणाची अवलाद आहे?
भीम पुण्याईन तू बेटा
तू बेटा नाही तू बेटा,
झाला शिकून साहेब मोठा,
जरा शिकून साहेब मोठा, मला शिकून साहेब मोठा.
भीमा कमाईचा खाऊन वाटा.
भीम कमाईचा खाऊन वाटा, अरे भीम कमाईचा खाऊन वाटा. मगाशी त्या माऊलीचा तुम्ही सत्कार केला, अशा पण आहेत आपल्या समाजामध्ये की धिक्कारतात पण काही. अरे भीम कमाईचा खाऊन वाटा, भीम कमाईचा खाऊन वाटा, का रे वागतो असा तू खोटा,
तू खोटा अरे वागतो तू खोटा, अरे वागतो तू खोटा.
जागा हो जागा हो जागा हो लोक तुला बोलतात काय, जागा हो जागा हो जागा हो लोक तुला बोलतात काय. तुझ्या रक्तात भिमराव नाही, तुझ्या रक्तात भिमराव नाही, सांग तू कुणाची औलाद आहे?
रक्तात भिमराव नाय, तू कुणाची अवलाद आहे? रक्तात भिमराव नाय, तू कुणाची अवलाद आहे? रक्तात भिमराव नाय, तू कुणाची अवलाद आहे?
तुझ्या रक्तात भिमराव नाही, सांग तू कुणाची औलाद आहे? नाही तसल्यांना तसल्यांनाच आपलं सांगणं आहे बांधवांनो. काय अरे काजू बदाम पिस्ता, काजू बदाम पिस्ता आणि दुधाच्या उकड्यावर बाबासाहेबांची पुण्याई ना बरं का. अरे काजू बदाम पिस्ता, काजू बदाम पिस्ता आणि दुधाच्या उकड्यावर, अरे तुम्ही लई मजेत दिसता. हा माझा बांधव बोलतोय. इथे बसलेल्या माय मावल्या तुम्ही सगळेजण त्यांना म्हणताय, जे विसरलेत ना त्यांना तुम्ही म्हणताय. अरे काजू बदाम पिस्ता आणि दुधाच्या उकड्यावर, पण तुम्ही लई मजेत दिसता. अरे एसी मध्ये, अरे तुम्ही लई मजेत दिसता, अरे तुम्ही लई मजेत दिसता, पण तेज नाही मुखड्यावर.
लय मजेत बसता पण तेज नाही मुखड्यावर, तुम्ही लय मजेत बसता पण तेज नाही मुखड्यावर, तुम्ही लय मजेत बसता पण तेज नाही मुखड्यावर.
तुझ्या रक्ताच्या थेंबावर कार्य बाबा भीमाचं हाय रे,
अरे बाबा भीमाचं आहे रे,
तुला धम्माची गोडी ती नाही रे. आता हा एवढा मोठा कार्यक्रम साजरा करताना पण तुम्हाला फार हालअपेष्टा आल्या असतील, फार अडचणी आल्या असतील, त्यांना तुम्ही म्हणताय अरे तुझ्या रक्ताच्या थेंबावर
थेंबावर, रक्ताचा थेंबावर,
कार्य बाबा भीमाचं हाय रे,
माझ्या भीमा भीमाचा आहे रे, माझ्या बाबा भीमाचा आहे रे.
तुला धम्माची गोडी ती नाही रे, तुला धम्माची गोडी ती नाही रे. अरे बुवा बापूचा धरतोस पाहिजे,
बाबा बापूजी धरतोस पाय रे, बाबा बापूजी धरतोस पाय रे, बाबा बापूजी धरतोस पाय रे.
ऐकून घे.
ऐकून घे ऐकून घे लोक तुला बोलतात काय. अरे ऐकून घे ऐकून घे ऐकून घे लोक तुला बोलतात काय. हे तुझ्या रक्तात भिमराव, तुझ्या रक्तात भिमराव. आता इथे बसलेल्यांचं सगळ्यांचं रक्त गरम आहे, कारण ही माझ्या बाबासाहेबांची लेकरं आहेत आणि म्हणून. पण जे नाहीत आता झोपले असतील आयुष्य आरामात. तुझ्या रक्तात भिमराव नाय, तुझ्या रक्तात भिमराव नाय, अरे तुझ्या रक्तात भिमराव नाय, हे तुझ्या रक्तात भिमराव नाय, तू कुणाची अवलाद आहे?
भीमराव नाय तू कुणाच्या अवलाद आहे? भीमराव नाय अवलाद आहे. भीमराव नाय तू कुणाच्या अवलाद आहे? भीमराव नाय तू कुणाच्या अवलाद आहे?
तुझ्या रक्तात भिमराव नाय,
भीमराव नाय तू कुणाच्या अवलाद आहे?
तुझ्या रक्तात भिमराव नाय, तू कुणाची औलाद? घडलंय हो. दादा शेवटचा मुखडा, आवाज आवाज पाहिजे, शेवटचा मुखडा आहे हो. आवाज नाही तर मजा येणार नाही. कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो, आता सपन सत्तेच पडलंय हो. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची ही घोषणा, बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची ही घोषणा, बहुजनांनी झोपली या गाडी. मग आली वंचित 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 आघाडी,
वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 बहुजन आघाडी.
बहुजन आघाडी. कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो,
घडलं घडलंय हो,
आता सपन सत्तेच पडलंय हो.
सपान सत्तेच पडलंय हो, सपान सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची ही घोषणा, बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची ही घोषणा, बहुजनांनी झोपली या गाडी. काय आली वंचित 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 आघाडी,
आली वंचित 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 बहुजन आघाडी, आली वंचित
वंचित वंचित वंचित वंचित बहुजन ही बहुजन आघाडी. या ठिकाणी तुम्ही येऊन सर्व माझ्या माता भगिनींनी, माझ्या बांधवांनी खूप चांगलं असं सहकार्य केलं. आमच्या दादांनी इथे येऊन आपली सेवा करण्याची संधी दिली. सर्वांचे आभार मानते. काही चूक भूल.